दुसऱ्या अध्यायामध्ये आपण काय काय गोष्टी समजल्या की आतल्या सूक्ष्म तत्व काय काय आहेत, आपले बारीक तत्व काय काय आहेत, हे तत्व ज्ञान समजलं आपण. त्याच्यामुळे त्याला ज्ञान योग सांगितलं. आपण एक एक गोष्ट कशी काम करते, बुद्धी कशी काम करते, अहंकार कसं काम करतं, इंद्रिय कसे काम करतात, हे सगळं आधी आपण समजलं. ते समजल्यानंतर आपण आत्माचं सगळं, आत्मा काय आहे, आत्मा कशी आहे, आत्मा काय करते, आत्माला काय फरक पडतो का नाही पडत, ह्या सगळ्या गोष्टी आपण आत्माच्या विषयी समजल्या. त्यानंतर बुद्धीच्या विषयी समजल्या, त्यानंतर इंद्रियांच्या विषयी समजलं, मन, चित्त ह्या सगळ्या तत्वज्ञानच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे जे आपले पंचवीस तत्व आहेत अस्तित्वाचे, ते पंचवीस तत्वांच्या विषयी आपण एक एक गोष्ट समजली. सगळ्या तत्वांच्या विषयी आपल्याला समजलं की हे कसं काम करतं, ते कसं काम करतं, ते कसं काम करतं. आता आपल्याला त्याच्याविषयी समजलं. जसं गाडीच्या एक एक पार्टचं आपल्याला समजलंय की हे कसे काम करते, ते एकमेकासोबत आल्यानंतर कसे काम करतात हे पुढे आल्यानंतर सांगितलंय. स्थित प्रज्ञस्यमध्ये ते सांगितलंय की बुद्धी कशी नाश होतो, स्मृतीचा कसा नाश होतो, बुद्धी नाश झाल्यानंतर तुमची चेतनाचा स्तर कसा पडतो, एक एक स्टेप करून त्यांनी त्या सगळ्या गोष्टी सांगितल्या की विषयांचा विचार करून तुम्ही त्याच्यामध्ये गुंतता, मग आसक्ती आल्यानंतर तुम्ही अहंकार वशीभूत होऊन एक एक गोष्टीमध्ये राग, द्वेष, क्रोध उत्पन्न होतो, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये उत्पन्न होतात. आणि मग त्या गोष्टी एकमेकासोबत कसं काम करतायत ते जे आपण एक एक बारीकीने गोष्ट समजली, तत्वज्ञान, त्या एक एक जे तत्व आहेत ते एकमेकासोबत कसं काम करतात आणि आपल्या परिस्थितीसोबत त्याला कनेक्ट करून आपण समजलं की ज्ञान योगचा महत्व काय आहे. ठीक आहे. तर दुसऱ्या अध्यायाच्या समरीमध्ये काय, पंचवीस तत्वांचं नेचर, पंचवीस तत्वांचे नियम, त्यांचा स्वभाव आणि नियम. थोडक्यात आपल्याला काय समजलंय, आपल्या पंचवीस तत्वांचा आपल्याला धर्म समजलाय, स्वभावाचा नियम समजला म्हणजे धर्म समजलं. सुरुवातीला आपण स्वभाव समजला, आत्माचा स्वभाव सांगितला, ते मरू शकत नाही, त्याला कापू शकत नाही, त्याला जाळू शकत नाही, तो सर्वत्र आहे, तो सर्व अचल आहे, तो चलत नाही, तो एकाच जागेवर आहे, सर्वत्र आहे, तो शक्ती प्रदान करतो, बाकी सगळं जड आहे, हे सगळं हे फक्त चेतन आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आत्माच्या स्वभाव आहेत. असंच बुद्धीचा स्वभाव सांगितलं, असंच इंद्रियांचा स्वभाव पण सांगितलं की इंद्रिय काय आहेत, ते वळतात, त्यांच्यामध्ये रस असतो, ते रसाने परत वळतात, हे सगळं काय आहे, स्वभाव आहे त्याचा. मग ज्यावेळेस इंद्रिय बुद्धीसोबत काम करतात, बुद्धी आत्मासोबत काम करते, इंद्रिय बाहेरच्या विषयांसोबत काम करतात, त्यावेळेस व्यवहारामध्ये काही नियम आहेत.
हे असं झालं तर ते तसं होणार, हे असं झालं तर ते तसं होणार, हे नियम आहेत. तुम्ही रस्ता क्रॉस करताना जर रेड लाईट असून तुम्ही क्रॉस केला तुमचा ऍक्सिडेंट होणार किंवा दुसरी गाडी तुम्हाला ठोकू शकते. हे काय आहे? नियम आहे. असे नियम सांगितले की जर तुम्ही विषयांचा विचार विचार केला तर तो तुमच्या इंद्रियांना धरून ठेवणार. मग इंद्रियांमध्ये काय उत्पन्न होणार? रस उत्पन्न होणार आणि तो रस त्या गोष्टींना परत वाढणार. हे काय आहेत? सगळे नियम आहेत. ह्या नियमांच्या पलीकडे आपण जाऊ शकत नाही. ह्या नियमांच्या अनुसारच आपण चालायचं. त्याच्यामुळे आता पुढच्या गोष्टी कर्मयोग मध्ये सांगतात. आता काय सांगतात श्रीकृष्ण? आधी अर्जुनचा प्रश्न आहे. कर्मयोग सुरू करण्याच्या आधी अर्जुनचा प्रश्न आहे.